तर मंत्रिमंडळात राहून सरकारच्या निर्णयांवर टीका करणारे छगन भुजबळ यांच्या राजीनाम्याची मागणी राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली. ओबीसींना निधी मिळत नाहीये असं सांगता मग मंत्रिमंडळात राहता कशाला, असा सवाल आव्हाडांनी केला. शांत महाराष्ट्र पेटवला जात असल्याची टीकाही त्यांनी केली. मराठा आरक्षणाबाबत विधानसभेत सुरू असलेल्या चर्चेत ते बोलत होते.
ज्येष्ठ मंत्री आहेत, एका गटाचे ज्येष्ठ नेते आहेत, माझं ऐकत नाहीत, ओबीसीला पैसा कमी मिळतो असं जेव्हा ते बोलतात तेव्हा मंत्रिमंडळावर ते अविश्वास व्यक्त करतात. सरळ आहे. आणि जर मंत्रिमंडळावर तुमचा अविश्वास आहे तर मग त्या मंत्रिमंडळात राहता कशाला? या इथे आमच्यावर भांडायला, आम्ही तुमची लढाई लढू.